सरपंच संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख स्वतःला संपवून घेणार. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली असून त्यांच्या हत्येतील 7 आरोपींना मोका देखील लावण्यात आलेला आहे. परंतु ह्यातील मास्टरमाइंड जो आहे तो त्या मास्टरमाइंडला अद्यापही खंडणी प्रकरणातच अटक केली आहे. परंतु या सर्व प्रकरणाची आम्हाला सखोल माहिती मिळत नसल्याचा आरोप आता सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्याकडून केला जात आहे. आम्हाला न्याय मिळावा ह्या अपेक्षेने आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटलो आहोत, परंतु मात्र आम्हाला न्याय मिळेल का नाही हे सांगणं कठीण असल्यामुळे आता उद्या आम्ही ठीक 10 वाजता मस्साजोग येथील मोबाईल टावरवर चढून आंदोलन करणार असून आम्ही पुढील आयुष्य संपविणार असल्याची देखील प्रतिक्रिया प्रसारमाध्यमाशी बोलताना संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी दिल्याची आता समोर आलेली आहे. खंडणी प्रकरण व हत्या प्रकरण हे एकच असून खंडणी ते हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना मोका लावण्यात यावे अशी आमची मागणी असताना मात्र हत्या प्रकरणातील आरोपींनाच मोका लावला जात आहे. परंतु हे सर्व प्रकरण हे खंडणीतून झाले असल्याचे देखील आरोप आता धनंजय देशमुख यांच्याकडून केला जात असून या प्रकरणातील मुख्य आरोपीला अद्यापही कुठला मोका न लावल्यामुळे उद्या जर हे आरोपी सुटले तर आमच्या जीवाला धोका आहे, त्यापेक्षा आम्ही आजच आमचे जीवन संपवणार असल्यामुळे उद्या सकाळी ठीक 10 वाजता मस्साजोग ह्या ठिकाणी ते आता मोबाईल टावरवर चढून उपोषण करणार असून शेवटच्या घटकापर्यंत ते आपले आयुष्य देखील पणाला लावणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना दिलेली आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.